जसं जसं वय वाढतं तसं तसं वजन वाढतं. पुरुषांच्या बाबतीत 29 ते 34 वर्ष हा कालावधी 5 वर्षाचा, जेव्हा त्यांचं वजन जास्त वाढतं. आणि महिलांच्या बाबतीत 45 ते 49 ही 5 वर्ष हे त्यांचं मेनोपॉजचा जो कालावधी असतो त्यावेळेला हार्मोनल डिस्टर्बन्स होऊन त्यांचं वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची शक्यता आणि प्रमाण हे जास्त आहे पुरुषांपेक्षा. काही अनुवंशिक घटकांमुळे पण वजन वाढतं. पण बऱ्याचदा लोकांचा असा समज असतो की लठ्ठ असलं म्हणजे तो म्हणतो की माझी आई पण लठ्ठ होती, वडील पण लठ्ठ होते, आजोबा लठ्ठ, आजी लठ्ठ, त्यामुळे हे मला वारसा हक्काने मिळालेलं आहे. पण 100 लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की याच्यापैकी फक्त 1 ते 2 लोक आहेत ज्यांना लठ्ठपणा वारसा हक्काने मिळालेला आहे, बाकी 98 लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे अनुवंशिकतेला ब्लेम करायचं काही घाई करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, आपल्याला काही कष्ट राहिलेले नाही, म्हणजे आपलं दैनंदिन जीवन इतकं सुखकर झालेलं आहे. मला आठवतं जेव्हा मी 1981ला मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्या 100च्या बॅचमध्ये 2 मुलांकडे स्कूटर होत्या आणि एका सरांकडे मारुती 800 होती. आज माझ्या लातूरच्या कॉलेजमध्ये 150 मुलं ॲडमिशन घेतात दरवर्षी. मला नक्की असं वाटतं की याच्यापैकी फक्त 2 मुलं असे असतील 150 पैकी ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही कुठलीच. काम राहिलेलं नाही, लोक आता सायकल वापरत नाही, पायी चालत नाही. घरात जर 4 माणसं असतील तर 5 गाड्या अशी परिस्थिती आहे. घरात काम करायला काही राहिलेलं नाही, मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, वॉशिंग मशीन आहे, अमुक आहे, त्यामुळे कष्टाचं काम राहिलेलं नाही. पण खाण्याच्या सवयी मात्र त्याच राहिल्या आणि त्यामुळे साहजिकच वजन वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती, पैसा जास्त आला की माणसं महागड्या गोष्टी खातात आणि महागड्या गोष्टी म्हणजे काय, आपल्याकडे ज्याच्यात तेल जास्त आहे, तूप जास्त आहे, साखर जास्त आहे, ते सगळं महागडे पदार्थ आहे. मग तसं सगळं खाऊन ते वजन वाढवतात. खाण्याच्या सवयी काय तुमच्या हेही महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाकडे जेवायला गेलात, असं बऱ्याच वेळा होतं, त्यांनी तुमच्यासमोर सगळी भाजी, वाटीत भाजी दिली तर कळतच नाही भाजी कशाची आहे, मग चमच्याने हलवावं लागतं, मग कळतं की वांगा आहे का फ्लॉवर आहे, कारण एक अर्धा इंचाचा त्याच्यावर तेलाचा तवंग असतो. तर आपल्याकडे पाहुणचार करायचा म्हणजे काय की जास्तीत जास्त तेल, तूप याचा मारा करायचा, म्हणजे आम्ही खूप पाहुणचार केला असा. तर अशा जर तुमच्या सवयी असतील, काही ठिकाणी घरामध्ये अशी पद्धत असते की सकाळी ती बाई उठली की पहिल्यांदा चहाचं भांडं टाकते गॅसवर, ती 5ला उठते, मग पहिल्यांदा चहा पिते स्वतः, मग नवऱ्याला उठवते, मग नवऱ्याला म्हणते तुम्ही चहा घेणार का, तो म्हणतो हो, तू पण घे म्हणतो अर्धा कप. आता प्रेमळ नवऱ्याचा एवढा आग्रह म्हटल्यावर जो कोणी उठेल घरातला माणूस त्याला ती बाई चहा करून देते आणि थोडा अर्धा कप स्वतः घेते. हा चहाचा कार्यक्रम 10 वाजेपर्यंत चालू असतो.
म्हणजे ती बाई निदान 20 चमचे साखर खात असेल सकाळी उठल्यापासून. आता अशा जर खायच्या सवयी असतील तर वजन वाढतं. हरियाणामध्ये तुम्ही गेलात तर जाट लोकांचं असं पाहुणचार करायची पद्धत आहे असं मी ऐकलं की ते समोरच्या माणसाला अर्धा ग्लास चांगलं तूप प्यायला देतात. आपल्यापैकी निम्मे लोक तर मरून जायचे त्या पाहुणचारात. डॉक्टर जिचकार तेच म्हणतात की आपल्याकडे माणसांना मारायच्या दोन पद्धती आहेत, एक म्हणजे उपाशी ठेवून मारायचं आणि दुसरं म्हणजे आग्रह करून मारायचं. तर अशा जर खाण्यापिण्याच्या सवयी असतील तर वजन नक्कीच वाढतं. मनोसामाजिक घटक, डिप्रेशनचे पेशंट जास्त खातात, एकलकोंडे लोक असतात ते जास्त खातात आणि त्यांची वजन वाढतात. कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत. काही घरामध्ये असं असतं की सारखे सगळे एकमेकाला खाण्याचा आग्रह करत असतात, ते कुणी काय आणलं की तू पण घे, तू पण घे. काही घरांमध्ये असं असतं की काही महिला तर असं करतात, <clears throat> ज्यांची मुलं लहान असतात 2-3 वर्षाची, त्या मुलाला अगदी आग्रह करून सगळं चांगलं चुंगलं त्याला खाऊ घालायचा प्रयत्न करतात. आता ते मूल काही खात नाही, मग त्याची सगळी प्लेट वाया कसं घालवायचं, म्हणजे ते डस्टबिनमध्ये टाकायच्या ऐवजी पोटात डस्टबिन करतात. तर अशा प्रकारे कुटुंबात लठ्ठपणाची प्रवृत्ती वाढीला लागते. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, त्याच्याकडे मी येणारच आहे नंतर. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन वाढत नाही, पण दारू पिणारे लोक जो कार्यक्रम करतात त्याच्याबरोबर खाण्याचा 2-2.5 तास कार्यक्रम चालतो, मग ते खात राहतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढतं. धूम्रपानाविषयी असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, स्मोकिंग करतात, त्यांचं वजन स्मोकिंग न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. तर हे वाक्य ऐकून काही तरुण लोकांना, आपले लोक फार हुशार असतात, रिडिंग बिटवीन the lines करतात. सर असं म्हणाले म्हणजे याचा अर्थ हरकत नाही, उद्यापासून ब्रिस्टॉल व्हील्स काहीतरी. पण धूम्रपानाविषयी एक चांगलं वाक्य आहे, ते पण ऐकून ठेवा. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाही, आधीच मरतात. त्याच्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की धूम्रपान करून आपण वजन कमी करावं तर ते तुमच्या काही कामाचं नाही, त्यामुळे ते विषय विचार सोडून द्या. शिक्षणामुळे खरं तर शिक्षण घेतल्यानंतर माणूस जास्त जाणीव जागृती निर्माण झाली पाहिजे, आरोग्याविषयीची त्याला माहिती मिळाली पाहिजे आणि आपलं आरोग्य कसं चांगलं राहील याचा तरी प्रयत्न करायला हवा. दुर्दैवाने तुमच्या घरांमध्ये तुम्ही उदाहरणं पहा की तुमची मुलं जी मेडिकलला आहेत, इंजिनिअरिंगला आहेत, मॅनेजमेंटला आहेत, IITला आहेत, त्या सगळ्यांची खाण्याची पद्धत बघा तुम्ही काय झाली आता. एका हातामध्ये बर्गर आहे किंवा पिझ्झा आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पेप्सी आहे. हे त्यांचं स्टेटस सिम्बॉल आहे.
म्हणजे जी मुलं आईला सांगतात की माझ्या चहामध्ये अर्धाच चमचा साखर घाल, का? कारण मी हेल्थ कॉन्शियस आहे, साखर जास्त खायची नाही. तो मुलगा 5 मिनिटांमध्ये 500 मिलीलिटरचा स्प्राईट पितो आणि 100 मिलीलिटर स्प्राईट किंवा कुठलंही कोल्ड्रिंक घेतलं त्याच्यामध्ये 11 ग्रॅम साखर असते. आपण वस्तू विकत घेताना लेबल कधी वाचतच नाही. आजकाल काही लोक ते लाल आहे काय हिरवं आहे तेवढं बघतात, व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन. डोळे उघडे ठेवून बघा की तुम्ही काय विकत घेतात. आम्ही एक अभ्यास केला अशा दुकानांचा की ज्या ठिकाणी अनेक खाण्याचे पदार्थ मिळतात. असं लक्षात आलं की काही पदार्थ असे आहेत की ज्यात 76% साखर आहे, जे सायरप्स तुम्ही वापरता 76% साखर आहे, 100 मिलीलिटरमध्ये 76 ग्रॅम साखर आहे. त्यातलं तुम्ही 25 ml जरी सरबतासाठी वापरलं तरी तुम्ही 19 ग्रॅम साखर खाता, हे लक्षात ठेवा. सांगायचा उद्देश असा, आपोआप बंद होतं.
टाइमवर झाला.
तर म्हणजे शिक्षणामुळे काही सुधारणा व्हायची ऐवजी अशा प्रकारचा बिघाड होताना आपल्याला दिसतोय. पण तुमच्या मुलांना तुम्हाला जर वाचवायचं असेल तर कोल्ड्रिंकपासून डेफिनेटली वाचवा. आणि सगळ्यात हानिकारक पदार्थ कुठला असेल तर तो कोल्ड्रिंक आहे, कारण त्याच्यामध्ये इतकी इतकी साखर ते खातात. ब्लॅक रेसमध्ये, निग्रोजमध्ये वजन वाढण्याचं प्रमाण जास्त आहे. काही औषधांमुळे वजन वाढतं. तुम्ही ऐकलं असेल मध्यंतरी कोणीतरी कुस्तीपटू डोपिंगमध्ये पकडला, तर ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाचे औषध असतात ज्याच्यामुळे वजन वाढतं. महिला जेव्हा गर्भनिरोधक गोळ्या घेतात तेव्हा त्यांचं वजन वाढतं. आणि जेव्हा डायबिटीसच्या पेशंटला आम्ही उपचाराचा भाग म्हणून इन्शुलिन इंजेक्शन देतो तेव्हा त्याचं वजन वाढतं, कारण इन्शुलिनचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा आहे. फक्त इन्शुलिनच नाही, डायबिटीससाठी आम्ही वापरतो ती मेजॉरिटी औषधं, त्या औषधांमुळे तुमची भूक वाढते आणि तुम्ही लठ्ठ होता, हे लक्षात ठेवा. त्या औषधांमुळे पण आपलं वजन वाढू शकतं. 1980चा कॉम्प्युटर बघा आणि आता 2018मध्ये माझा मोबाईल हा माझा कॉम्प्युटर आहे. म्हणजे माणसं लठ्ठ होत चाललेत आणि आपले गॅजेट्स मात्र लहान होत चालले. व्यायाम काय उरलाय बघा लोकांना. तो सांगतोय की मी व्यायाम माझा अधूनमधून बदलतो, कधी कधी मी डबल क्लिक करतो, कधी राईट क्लिक करतो. माऊसवर एवढंच काम, एवढाच व्यायाम राहिलेला आहे. तुमची मुलं मोबाईलमध्ये फुटबॉल खेळतात पण ग्राउंडवर मात्र फुटबॉलला लात मारायला जाऊ शकत नाही. ही परिस्थिती आहे. आणि एखाद्या चांगल्या डॉक्टरने तुम्हाला सांगितलं की वजन कमी करायचं असेल तर आहार नियोजन करा, व्यायाम करा, तर पेशंट त्याला म्हणतो की हे काय सगळं सांगतात, त्यापेक्षा माझं ऑपरेशन करून टाका. म्हणजे मला काही करायला सांगू नका, तुम्हाला काय गोळ्या द्यायच्या तर द्या, औषध द्यायचं तर द्या, पण मला काही करायला सांगू नका. ही पेशंटची मेंटॅलिटी झालेली आहे.
या माणसाला सद्बुद्धी झाली आहे. तो म्हणतो मला टेनिस खेळायला जायचं आहे, पण माझे बूट कुठे बघितले का असं विचारतो. त्याच्या पायाकडे बघा, त्याने बूट घातलेले आहे, पण ते पोटामुळे त्याला ते बूट दिसत नाही. आपल्याकडे असे लोक असतात. मी बफेमध्ये काही वेळा लोक पाहिलेत की जे पोटावर ताट ठेवून जेवू शकतात, त्यांना काही टेबलची आवश्यकता नसते. पण मुद्दाम मी चित्र जी घेतो ती दुसऱ्या देशातल्या लोकांची घेतो यासाठी की आजकाल भावना फार पटकन दुखायला जातात. कोणी म्हणायचं हा आमच्या साताऱ्याचा माणूस आहे. त्याच्यामध्ये डाएट सोडा, झिरो कॅलरी सारखं फूड फॅट्स निर्माण झालेले. आता हा माणूस हॉटेलमध्ये म्हणतोय की मला आता डाएट सोडा पाहिजे. त्याची तब्येत बघा, तुमच्या लक्षात येईल की यांनी हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आहेत आणि आता त्याला डाएट सोडा पण पाहिजे. ही लठ्ठपणा, वजन का वाढतं याची अनेक कारणं तुम्हाला सांगितली, पण खरं कारण, साधं सोपं कारण असं आहे की तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, त्यामुळे अतिरिक्त ऊर्जा चरबीच्या रूपात तुमच्या शरीरामध्ये साठवली जाते. इतकं साधं सोपं लठ्ठपणाचं आपल्याला कारण सापडू शकेल.